काय म्हणताय देव?
मित्रांनो, आता जाऊ दे, आता मी सर्वात नाराज झालेलो आहे. कारण काय माहिती का, आपण सगळ्यांचे फायदे केले, पण सर्व क्रेडिट कोणाला भेटलं माहिती का? या बाई, या बाईला. इकडे पाहून घ्या, हात टाकताना सर्वात पहिले हात यांचा होता, त्याच्यामुळे आता यांना जास्त पॉईंट भेटले, त्याच्यामुळे मी नाराज आहे आता. मी चोरवीर काही नाही, तुम्हाला असं वाटलं असेल मी चोरवीर आहे, पण मी काय केलं माहिती का, दुसऱ्या नवारती नेलं का तुम्हाला कोणती लागती ती घेऊन टाका माझ्याकडून, आणि हात करून टाकला दुसऱ्यांदा यांनी.
दोन तीन चार.
तर मला सांगा मी काय करू?
पोरची पोरची
त्याला करा बंद, त्याला वाज.
धरून त्याची रिएक्शन पाहून घ्या.
नाही का बघ ना,
बापरे बापरे.
योद्धा बसलेला आहे मित्रांनो. तुझं माझ्या लक्षच नाही,
नका बघू मामी, अजून मागल तो.
तू माझ्या लक्ष देत नाही. मग मार कस. बघ, एवढी मोठी जबाबदारी मी माझ्यानंतर तुझ्या हातात देतोय. तू त्याचं प्रति तू त्याचं तू त्याचं नीट पालन कर.
सर संरक्षण करेल हम्म, संरक्षण
स- संरक्षण, तू काही बॉडीगार्ड आहे का काय? हा, बॉडीगार्ड आहे का तू? संरक्षण करायला चालली हा?
देता का लवकर?
एवढ्या चिठ्ठ्या तुझ्या हातात देतोय मी, ते सगळं हे पाच जणांचं भविष्य ठरवणार आहे. याच्यातून हे पाच जणांनी याच्यातून चोर करणार आहे, चोर. तू समजून घे. मित्रांनो, परत एकदा तुमचं तुमच्या भावाच्या चॅनलवर स्वागत आहे. तर मित्रांनो, आज व्हिडिओ काढण्याचं कारण असं आहे की सीमाताई ते जाणार होते, पण त्यांना जाऊ नाही दिलं. एक महत्त्वाचं काम राहून गेलं होतं या दिवाळीमध्ये. ते आले आणि महत्त्वाचं कामच झालं नाही, तर मग ते काम करणार त्यांना थांबवून घेतलेलं आहे आपण. ते बघा, जाऊ दे आता, धनू पळून गेली आहे आणि बघा तृप्ती इथं बसलेली आहे.
तुझ्या अंगावर टाकल काही काय.
काय करते तृप्ती?
काही नाही, काही चिठ्ठ्या बनवल्या.
ये बा, तृप्तीने चिठ्ठ्या बनवली आहे.
हे बघ, चिठ्ठ्या खेळायच्या आम्हाला
हां, तर आता आम्हाला चिठ्ठ्या चिठ्ठ्या खेळायचं आहे.
आणि एवढे जण आम्ही खेळणार आहे.
आणि हा आमचा अं, पिल्लू दादा आहे.
हे बघ,
कोण कोण खेळत आहे हे बघा, बघू शकता तुम्ही. अं, निशू, तृप्ती, देवेंद्र, काळुंद्र, धनू, सीमंती, एवढे चार लोक पाच लोक आम्ही खेळणार आहे. आणि इथं कोण बनेगा अं, चोर कॉम्पिटिशन चालू आहे आमचा. तर अं, बघूया. अं, तरी भावी चोर आमचे इथे उभे आहे. आणि आता बघू आपण भावी चोर. आता यांना म्हटलं आपण, पण हे चोर होता का नाही होत, काही राजा होता. तर चला मित्रांनो, आता वैशुताईचा फोन येतोय, तर फोन उचलतो मी आणि बोलतो. तर मित्रांनो, खाली का आमचा मूड झाला नाही चिठ्ठ्या चिठ्ठ्या खेळायचा. आता आम्ही वर आलोय आणि हे बघा, खाली आम्ही चिठ्ठ्या उधळल्या होत्या आणि हिला तीन वेळा राणीच्या तीन चिठ्ठ्या आल्या होत्या. इथं आम्ही पचका करून टाकलेला आहे. तर इस बात पे टाळ्या.
हे टाळ्या यांची यांची का टाळ्या.
चित्र बंद होईल.
हा, तर टाळ्या आता झालेली आहे मित्रांनो. तुम्ही बघितलं तुम्ही बघितलं असेल मित्रांनो.
यांना पहा आता दाखवते कोण हरतो बघा, कोण चोर होत आणि कोण राणी होत आणि कोण राजा होत.
थांबलं थांब ना दोन मिनिटं, थांब ना दोन मिनिटं, अगं थांब ना दोन मिनिटं, अगं दोन मिनिटं थांब ना.
हा ना, मारू नका ना.
तर आता टाळ्या झालेल्या आहेत मित्रांनो. तर आता खेळ चालू झाल्यानंतर आपण थोड्या वेळात बघा, तुम्ही बघू शकता हा माझा ज्येष्ठ भाचा आहे. दाखव रे आणि इकडं आणि इकडं
ज्येष्ठ व्हायचा आहे, ज्येष्ठ ज्येष्ठ
हा ज्येष्ठ भाचा आहे माझा ज्येष्ठ.
हे पागलवाणी करताय मित्रांनो, ते काय मला आवडत नाही, त्याच्यामुळे मी शांत बसेल.
काय करताय,
जाऊ दे.
बसेल का? बर.
काय करेल, काय करताय हे?
पागलवाणी.
पागलवाणी करताय मित्रांनो. आम्ही पागलवाणी करताय मित्रांनो. ए, आम्ही पागलवाणी करताय आणि हा ओरिजिनल पागल आहे मित्रांनो.
आता आता ऑलरेडी टाइम झालेला आहे, आता आपण खेळायला टाइम नाही.
आता ऑलरेडी खूप टाइम झालेला आहे मित्रांनो. ही रडत आहे मित्रांनो.
हे बघा इथे टाइम दाखवू द्या.
मित्रांनो हे बघा मित्रांनो, ही रडत आहे थोडी थोडी.
हे बघा.
तर आता आपण चालू करूया game. तुम्ही बघू शकता पहिल्या डाव देवेंद्राने मारलेला आहे आणि तो राणी झालेला आहे.
आणि तो पण राणीसाठी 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 त्यांनी डाव
हे बघा, राणी राणी झालेला आहे मित्रांनो. राजा कुठे दाखवतो का? राजा आहे का राणी ना? हे बघ ना, राणी राणी राणी.
आणि हा चोर आलेला आहे.
आणि मित्रांनो मी चोर झालो, मला आनंद आहे, पण मी राणी झालो नाही. हा राणी झालेला आहे मित्रांनो.
ए राणी राणी पाहिजे, राणी भेटली, राणी भेटली.
ही बघा राणी पाहिजे, राणी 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 नाही भेटली, तूच राणी होऊन गेला. आता राजा भेटला तुला. तर चला आता दुसरा डाव कोण जिंकता आपण बघू. दुसरा डाव आपल्या अं, अं, आपल्या कोण कोण इथं काय नाव आहे?
धनु अक्काने मांडलेला आहे.
धनु अक्का.
हा, धनु नाव इथं धनुने मारलेला आहे दुसरा डाव.
धनु अक्का
आणि ती पोलीस झालेली आहे. जे काहीतरी चांगलं केलंय तिने. काही काही लोक राणी होता, अं, तर त्याच्या तर चांगलंच आहे. ती पोलीस झाली, काहीतरी चांगलं आलं नाही का. आणि हे बघा आपण तर इथं अटकलेले, दोन राजा दोन राणी, बरं पाणी.
डसाळ्यासारखे असे काही करता का?
हे का चार तुला
अरे मला नाही करायचं, मला एकच भेटली.
तुला नाही कळायचं, तुला नाही कळायचं,
घे
नाही.
तू काही म्हणू शकतो भाऊ. तू देवेंद्र आहे, फडणवीस देवेंद्र.
दर देवा.
दोन दोनच लागले.
दोन सेमी, दोन सेमी.
हो, एखादं भूतासारखा आवाज येतो, जसं काय भूतासारखा आवाज
<laughs>
कोणी घाबरू नाही तर ना घाबरू, शेजारची पेड घाबरून जाते. ते काय चालू आहे रात्रीच्या कण्याची. ओम नमः शिवाय. प्रसाद वाटे महाराज की, प्रसाद वाटे महाराज की जय हो.
चांगला येऊ दे रे देवा.
प्रसाद वाटे महाराज की जय हो.
टाक.
अरे दे रे पटकन.
जय मल्हार, जय जय मल्हार. बाबा
अरे दे ना भिकारी.
जी लागत नाही तीच भेटती. काय
<laughs> अरे मला नाही ठेवायचं.
हाय.
अरे मला ठेवायचं नाही आपण. अरे मला नाही ठेवायचं. अरे मला नाही ठेवायचं ना भाऊ.
ठेवून दे बाई.
अरे माझा माझी मांडी मांडी
अरे मला नाही ठेवायचं.
चोर. आहे माझी मांडी.
मला ठेवायचंच नाही यार. अरे तुझ्या समजतोय ना, तसं काहीच नाही. मी पुढे पाठवून दिलेलं आहे चिठ्ठ्या. तुझ्या चिठ्ठ्या वाटवलेल्या आहे ना.
ठेव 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 पटकन.
अरे मला नाही ठेवायचं ना भाऊ.
ठेव.
अरे गो.
ऐ टाइम होतोय, सोडा त्याचा. असं काय हात धरेल.
एक साथ शुरू करेंगे, शुरू कर.
अरे यार.
जिरवली तिच्या केसात अटकेल होती.
धन्य दुसऱ्यांदा झिरो झिरो भेटले. बापरे, मला जर भेटले असते ना, मी त्याला पोर्चमध्ये उडी मारून दिली असती.
मी कशाला उडी मारू एवढ्या एवढ्या game साठी?
पोर्च मधून उडी
तर तुझा भाऊ पोर्च मध्ये आता
एवढी मारते आई कशी मारेल.
काय भेटलो का?
पोर्च मध्ये बसला होता का आला असं म्हणतोय तो.
आता बसला होता, पण आता तसं काही नव्हतं.
हा ना.
बघ, एवढी मोठी जबाबदारी मी माझ्यानंतर तुझ्या हातात देतोय. तू त्याचं प्रति तू नाही तू त्याचं नीट पालन कर.
सर संरक्षण करेल मी.
स- संरक्षण?
हम्म, संरक्षण
तू काय बॉडीगार्ड आहे का काय? हा, बॉडीगार्ड आहे का तू? संरक्षण करायला चालली
देता का लवकर?
या एवढ्या चिठ्ठ्या तुझ्या हातात देतोय मी. ते सगळं हे पाच जणांचं भविष्य ठरवणार आहे. याच्यातून हे पाच जणांनी याच्यात चोर करणार आहे, चोर. तू समजून घे. आणि या धर धर ही चिठ्ठी धर. या चोराचं भविष्य तुझ्या हातात देतोय मी. हा?
दे ना बाबा, दे ना, दे ना, दे ना, दे ना.
देऊ का? बरं ठीक आहे. काही सॉरी बरं का धनी, मी थोडा भाऊ कोण गेलो होतो त्याच्यामुळे थोडं टाइम झाला. आवर पण आता
जाऊ दे ना बाबा, खाऊ दे ना.
बंद आहे का चालू?
चालेल.
तुझ्या हातात मी एवढं मोठं भविष्य दिलं आणि तू खाली वाढ राहिली का? चोराचं भविष्य उधळलं गेलंय.
माझं इतके जोरात पळत.
चोराचं भविष्य उधळलं गेलंय.
मला वाटू दे काहीतरी तुला.
दुसरी द्या चांगली एखादी.
ही पण नव्हतं
नाही हो, चांगली द्या दुसरी द्या.
इथं काय बत्ता वाटप चालू आहे का? लिंबाचा कोणत्या पहिली नाही गे, आम्ही पहिली होतो.
पहिली द्या, पहिली होती ती द्या.
तू आता ठेवलं ना तर पाहून घ्या, तुझा हात मी खाऊन टाकल.
ए मी काय हात उडा रे खालून हात काय हात उडा मारू देवर.
हातडा हात राहील का?
किती मोजत आहे
आता तितकेच मारल भाऊ, जो पण ठेवलं नाही हात तितकेच मारतो मी.
हात काढा बरं का तुमचे कडेन माळ माळ वर तीन नंबर आली.
पोलीस दादी.
सांगता नाही येत का? सांगता नाही येत का? यार.
भावी भावी चोरास माझ्याकडून
अरे यार.
आहे का झालं? या दोन नंबरला मी आहे भाऊ. कोणी कुठं पण राहा.
मी तीन नंबरला आहे भाऊ.
एक नंबरला आहे तू.
मित्रांनो, भा- भावी चोर बघू शकता तुम्ही.
किती पडलंय
पहिलं मजा येते मला.
पोलीस.
चला मी काय म्हणतो, आता हिशोब करून घ्या आता.
नाही ना, मला तिकडं.
हे भाऊ, तुला काय आता हिशोब करून घ्यायला पाहिजे का नाही?
माय
मामा, ती पोलीस आहे.
कोण?
ही
अरे ती पोलीस राहून काय होती, चोरच होती आधीकडे.
पोलीस.
पोलीस आहे म्हणे, तुला कळ लागते. तू तिच्या गाडीचं पाणी भर.
पण हे कसं काय हातात थोडं पुढे सरकायचं, नीट बसायचं.
मला माहिती ते चार टोले.
तुम्ही डायरेक्ट ठेवून देता हे सगळे गोष्ट जायला कसं काय?
दीदी, त्याच्या हाताचे टोले खाल्ले ना तुला भुकायला लागशील.
ते तर
मग त्यावर तिच्या वाटते टोले तो खाऊन जाईल.
नाही नाही.
काय काय
काय नाही रे, मी एकाच जिंकलोय ते पण तुझ्यामुळं. असं करते का नाही? तूच माझं इन्स्पिरेशन आहे भाऊ.
लावून द्या मग इन्फॉर्मेशन
हा
लावून द्या मग. आपला आता आपल्याला वर न्यायचं आहे मार्केट, मार्केट वर न्यायचं आपल्याला.
खरंच चार चिठ्ठ्या एक खटे ती यात ती चार चार नंबर कोण आहे पण यांच्या?
दाखव, बरोबर आहे का?
तुझी बी लागली. राणी,
चला आपण परत हिशोब करून घेऊ, परत हिशोब.
राणी,
निघ रे, निघ ना.
राजा,
बापरे.
रडू राहिली ती आता.
शिपाई.
अंडे.
एव एवढे अंडे भेटले असते ना, खरंच माझ्याक नाही.
कोणत्या होत्या?
आता डायरेक्ट पोरचर गेलो असतो, ये डायरेक्ट वर गेलो असतो टेरेसला डायरेक्ट उड्या.
मग जाय ना आता, होय ना.
मला थोडी भेटले, तुला भेटत.
अरे मामा,
अहो तिथे चिठ्ठ्या पाहिल्या मी, मला दिसल्या.
कुठं पाहिलं? पाहून घ्या,
मांडी खाली, मांडीवर का.
एक दोन, थांब ना.
पाहून घ्या.
तेव्हा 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 मला दिसल्या, मला माहिती ते चिठ्ठ्या आहे, मी पाहिल्या.
ओ चिटर चिटर.
म्हणजे मग चिटिंग केली का?
नाही रे, आता करून पाहिलं, पकडून घ्या.
अरे असं काय करते
अरे एवढं काय चोळा मोळा करताय?
अरे मला तर भेटू द्या.
अरे मोठ्या मम्मीला तर द्या.
सीमा ताई?
मोठं मम्मा.
थोडं कष्ट घेत जाय.
एक द्या. इमानदारी जमाना नाही का आता?
इमानदारी जमान नाही म्हणजे तू आज बसून राहशील, मग भरशील पाणी नंतर. पण नंतर मग नको, इमानदारी जमान नाही का? आता दोन टोले कमी द्या बा, मी ऐकणार नाही अजिबात. मच्छर होता.
ते दोघं नवरा बायको चावणार होतो म्हणून.
आता हे बघ, आता हे बघ. आता जाऊन घ्या.
मजाक मजाक
मजा करते.
या माझ्या घरात पण येते असं नाही.
मजाक राहिली का पहिले हात होती.
मग लय मजा आली मम्मीची, मम्मीच्या झाले.
द्या, कोण चिठ्ठी सोडताय आता पुढे?
चिठ्ठ्या कोणी उधळल्या?
ऍक्च्युली मम्मीची लाडी गेली असं वाटतं.
मला पण काय माहिती, अर्ध निर्ध जेवढं आहे तेवढं. याने
त्या बघ तुमची चिठ्ठी या पण बघू द्या हो.
पाहिजे तुला काही?
काहीच नाही तुमच्याजवळ माझं.
जी म्हणजे मला जे मिळेल तिच्यात खुशी मी.
एका चिठ्ठीवर बसलेली मी, एका एका चिठ्ठीवर आहे मी.
हा असं आपलं
आले पाहिजे.
तू तर आपला माणूस
पण नव्हती लागत ती मला.
माहिती मला तरी मी पुढे
एवढी काय करतो तुझं?
माझी चिठ्ठी कोणाजवळ आहे? येतं पूर्ण देवा त्याच्या मांडीवरच बसेल करता. किती वाचून जात
तिच्या माने वाटते.
ते धरून त्याचे म्हटलं का धरून त्याची हो. काय चट्टे बामट्याचे चिठ्ठी देत आहे माझी. माझी चिठ्ठी घेऊन द्या.
थांब.
त्यांच्या काहीतरी game वाजणार आहे बरं का.
याला कोण मग कोपराच
नाही, तिचा वाजायचा असता तर केव्हाच वाजला असता.
खरंच
खरंच का?
मी दोन नंबर होते हा.
दोन नंबर आहे.
अ, खरंच का?
नाही.
पहिले दोन नंबर मी होती.
दिसून जात आहे सगळं.
दुसऱ्या मग काय झालं? ज्याला लागतं त्यांनी मागावा.
आम्ही कधी कधी का ज्याला लागते ना.
अरे
पहिल्यांदा आम्ही एवढं खाली आलेलो आहे.
तुझी ना लागली, तुझी ना लागली.
तीन नंबरला होतो मी.
ते आता हिशोब करून घ्यायचा का?
एक दोन तीन, एक दोन तीन,
अरे.
राजा.
एक दोन तीन चार, चार नंबरला आहे मी.